गुड मॉर्निंग सर्वांना. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घसा बसलाय तर जास्त काही आरडून बोलू शकत नाही मी, पण सर्वांना गुड मॉर्निंग. आणि कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही पण बरे आहेत, फक्त थोडासा घसा बसलेला आहे त्यामुळं. तर झाला का सर्वांचा चहा नाश्ता? माझा तर नाही झाला अजून. आता झाले आवरले तर अर्धी कामं घरातली. आता मी अर्धी कामं म्हटलं एक व्हिडिओ काढावं. आधी नाश्ता करायचा आहे आणि नाश्ता करून अनमोल उठलं आहे बघा आत्ताशी. आता नाश्ता करायचा आणि मग बाकीची राहिलेली कामं. गरम पाणी पिते जरा, घसा बसलाय म्हणून, कारण दही खाल्ल्यामुळे जास्त घसा बसलाय. सवयीने आता दही खात नाही किती दिवस झालं, आणि थंडीचे दिवस असल्यामुळं घसा लगेच पकडला. आज दवाखान्यात जाणार आहे मी दुपारी, पण एवढ्याशा घशासाठी काय जाणार म्हणून नको वाटलं, कालच जाणार होते. घरचेच आपले औषधं करत राहिली. तर मग या नाश्ता करायला. आज मी काही विशेष नाही एवढं नाश्त्याला बनवलं, या तुम्हाला दाखवते. बघा मी अर्ध बघा मी अर्ध बनवले. मी आज बनवलं बेसन पोळ्या. तुमच्या दाजी गेले घेऊन नाश्ता करून, त्यांना दोन नाश्त्याला एक सॉरी दोन टिफिनला आणि एक नाश्त्याला दिली. आणि आता हे मला आणि अनमोलला आणि चपात्या केल्यात. अनमोलला चपात्या करायच्या, तो आत्ताशी उठलाय, त्याच्या आंघोळ झाले त्याला गरम गरम द्यायच्या चपात्या. आता मी घेते नाश्ता करायला आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. मी चहा नाही घेणार, गोडाने जास्त खोकल्याची उबळ येते. मी एकदा घेतला आहे सकाळी चहा, आता नाही घेणार मी. फक्त बेसन पोळी चपाती खाणार. रात्रीची भाजी आहे पण मी नाही खाणार आता. बस मला एवढंच, जास्त नको नाश्ता आज. मुलांसाठी पण आता डाळ भात करायचा आहे, राहिलेल्या चपात्या करायच्या. तर या मग नाश्ता करायला. कसा आहे आमचा नाश्ता आजचा? आवडला तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा प्लीज आमचा व्हिडिओ, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत पोचेल असं. चला आता मी चालले मुलांना शाळेत घ्यायला. बारा वाजले तर निघाले. अनमोल गेला अभ्यासाला. बारा सव्वा बारा झाले, निघालं पाहिजे. पावणे एकला शाळा सुट्टी. तर त्या कामं आवरली सगळी, आता निघाले शाळेत.